ताई, काय सांगाल, आज तुम्ही नगराध्यक्ष पदावर विराजमान झालेले आहेत आणि आज अ, सर्वत्र भाजप कार्यकर्त्यांमध्ये देखील आनंदाचे वातावरण आहे.
दोन हजार सतरापासून मी भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता म्हणून काम करते आहे. तिथपासूनच मला पक्ष काय असतो, समाजसेवा खऱ्या अर्थाने काय असते, यात एक पाणी घालण्याचं काम आमच्या पक्षाने केलं आणि मी माझं काम करत होते. छोट्या छोट्या गोष्टीतून कोणा सगळ्यांना मदत करण्याचं असो किंवा नगरसेविका म्हणून प्रशासनाचं काम करत करत असो, या अर्थाने मी माझ्या परीने काम करत होते. पण मला सर्वांनी बळ दिलं. आपल्या सर्व वाडे शहराच्या जनतेने मला आशीर्वादरूपी मतं दिली आणि ते एक मला बळ दिलं आणि या सर्वांच्या बळाने, एक पाठिंब्याने आज मी नगराध्यक्ष पद हे भूषवित आहे. हे सर्वांचंच यश आहे. भारतीय जनता पार्टी ही या ऐतिहासिक क्षणाचं खूप वर्षांपासून वाट पाहते आहे आणि त्यामुळेच कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळा जोश होता आणि हे सर्वांचे कष्टाचं फळ आहे की मी आज त्यांच्यातलीच एक कार्यकर्ती इथे नगराध्यक्ष म्हणून विराजमान होत आहे. त्यांनी ठेवलेला हा विश्वास मी माझ्या कार्यातून नक्कीच त्यांना पूर्ण करून दाखवीन. त्यांनी जे विकसित वाडा शहर जे स्वप्न पाहिलेलं आहे ते मी नक्कीच पूर्ण करीन. आज आपण बघत आहात, सर्व मान्यवर आज उपस्थित आहेत. ते आज मला या नगराध्यक्षाचा पदभार जो म्हणतो तर ह्या पदाचा भार कमी व्हावा आणि आम्ही तुला सगळे बळ देत आहोत आणि वाड्या शहराचा विकासाच्या कार्यात जास्तीत जास्त आम्ही तुम्हाला कशी मदत करू या सर्वांच्या आशीर्वादाने मी हे काम करणार आहे. त्यामुळे जो काही विकास असेल हा सर्वांचाच एक कष्टाचा भाग असणार आहे. मी माझे संपूर्ण प्रयत्न यासाठी देणार आहे. धन्यवाद.
गेला जेवणाची व्यवस्था करा.
भारतीय जनता पार्टीचा, महायुतीचा.
सागर, कॅमेरा थोडा मागे घे.
वाडा नगरपंचायतीच्या त्या परिसरामध्ये पहिलं पाऊल ठेवलेलं आहे. रीमाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रीमाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जिल्ह्याचे सरचिटणीस माननीय सुशीलदादा अवसरकर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत.